चंदगड येथे श्रद्धांजली सभेत गायक श्रीपती कांबळे यांचे स्मरण. भीमगीत, पोवाडे आणि काव्यसंग्रहातून समाजप्रबोधन करणाऱ्या कलाकारास आदरांजली. त्यांच्या विचारज्योतीतूनच समाजाला दिशा मिळेल असा संकल्प व्यक्त.
चंदगड तालुक्यातील कानळी येथील सुप्रसिद्ध गायक श्रीपती कांबळे यांच्या आकस्मिक निधनानंतर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बहुजन क्रांती सामाजिक संघटनेच्या वतीनं चंदगड इथं भावपूर्ण श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे प्रमुख आणि संस्थाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गुंडूराव कांबळे होते. गायक श्रीपती कांबळे यांनी आपल्या भीमगीतांमधून, शाहिरी पोवाड्यांमधून तसंच परिवर्तनाची वाटचाल आणि जागृतीची गाणी या काव्यसंग्रहाद्वारे वंचित समाजासाठी आयुष्यभर प्रबोधनाची मशाल पेटवून ठेवली. साधं राहणीमान आणि ठाम विचार या माध्यमातून त्यांनी पिढ्यानपिढ्या प्रेरणा दिली. सभागृहात मान्यवर आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या गीतातून जागवलेला विचार पुढे नेणं आणि त्यांच्या अपूर्ण स्वप्नांना न्याय देणं हीच खरी श्रद्धांजली आहे असा संकल्प व्यक्त केला. यावेळी बहुजन संघटक PD Sarvade यांनी श्रीपती कांबळे यांच्या वैविध्यपूर्ण कार्याचा आढावा घेत शोक व्यक्त केला. ज्येष्ठ शाहीर मधुकर कांबळे यांनी या अष्टपैलू कलाकाराच्या अचानक जाण्यानं समाजात पोकळी निर्माण झाली असून त्यांच्या कुटुंबाला आधार देणं हीच खरी श्रद्धांजली आहे असं सांगितलं. तर कोरज गंधर्वगड कुर्तनवाडीचे सरपंच अनंत कांबळे यांनीही शोक व्यक्त करून त्यांच्या कार्याचा उजाळा घेतला. शोकसभेचं प्रास्ताविक संघटनेचे कार्याध्यक्ष भिकाजीराव कांबळे भोगिलकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन पत्रकार संदीप कांबळे यांनी मानले. सरपंच जयसिंग कांबळे, गंगाराम शिंदे, सखाराम कांबळे, बबन माने, अजित शिरशेट्टी, संदीप यादव, सीताराम शिंदे, संतोष यादव, रमेश सुतार, अनंत कांबळे, संतोष कांबळे, ओंकार कांबळे, विलास कांबळे, राजेश कांबळे, पांडुरंग कांबळे, चंद्रकांत कांबळे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.